हॅलो.
चौधरी बोलतोय, फोन केला होता आपण.
हां हां हां, डाळिंब शेतकरी बोलतोय म्हणलं. हॅलो.
बोला ना, बोला.
हा, ते आपला जरा मालाला जरा पंधरा दिवस टायमिंग आहे, रेट राहतील का म्हणलं आणखीन म्हणजे?
पंधरा डिसेंबर पर्यंत तर मला भीती वाटत नाहीये. दीड हा दीड
पंधरा डिसेंबर म्हणजे आज काय काय नाही नाही काय काय व्यापारी काय बोलतात बाबा, म्हणजे छट पूजामुळे जरा माल म्हणजे एकतीस डिसेंबर, एकतीस तारखे, आता एकतीस काय आता हे ऑक्टोबरपर्यंत रेट राहतील, तिथनं पुढं काय म्हणजे गॅरंटी नाही म्हणते ती उतरेल, असं असं काय आहे का म्हणजे विषय कसं काय?
पहिली गोष्ट, आजपर्यंत मला एखाद्या व्यापाऱ्याने सांगा की पुढे जाऊन रेट वाढणार आहेत असं कधी सांगितलंय?
हां. नाही नाही, असं कधी बोलणार व्यापारी आपल्याला.
नाही, ते सांगितलं असेल तर मला सांगा. मी हा माझा युट्यूब चॅनल पाहताय तुम्ही,
हा, रोज रोज मी व्हिडिओ बघतो तुमचा.
त्यात मी उलट सांगितलं छट पूजेला तर रेट वाढणार आहे, पण छट पूजेच्या नंतर दिवाळीनंतर तुम्हाला खरी रेट वाढ वाढलेले पाहायला भेटतील अजून.
हा हा हा, तुम्ही बोलला होता मला, मी बघितलं बघितलं.
हा, आणि त्या पद्धतीने क्रिया चालू आहे. काळजी करू नका.
हां
पंधरा डिसेंबर पर्यंत जादूची कांडी नाही, कुठूनही माल वाढत नाही.
हां, मग तेच म्हणलं शे शेतकरी आपले व्यापारी काय बोलते बाबा, एकतीस डिसेंबरपर्यंत आपले एकतीस तारखेपर्यंत रेट राहतील, तिथनं पुढं काय सांगता येत नाही असे बोलतात काय काय व्यापारी. म्हणून
नाही, नका ना सांगू द्या. मी दिलेले अंदाज हे कोणते फेल झाले मला सांगा.
नाहीत ना.
मी दिलेले अंदाज, मी ज्योतिषी नाही, पण मी मार्च एप्रिलला सांगितलं तर पाऊ बाजार पडले तर पावसानेच पडतील.
हां हां.
हा, पण तसे बाजार पडायला चान्सेस यावर्षी खूप कमी आहेत आणि त्या पद्धतीने रेट राहिले.
हम्म, हम्म, हम्म.
हा, फक्त ऑगस्ट सप्टेंबरला जास्त बागा आल्या काढणीला, त्यावेळेस एकदम माल आले आणि पावसाने थोडंसं थैमान घातलं.
हम्म.
चार दोन दिवस मंदीला आपल्याला सामोरं जावं लागलं, पण परत पाऊस उघडला, परत तेजी झाली.
हम्म, बरोबर आहे. हम्म, हम्म.
हो हो, त्यामुळं आता पंधरा डिसेंबर पर्यंत कुठेही वाढ नाही. कदाचित एकतीस डिसेंबर मध्ये पर्यंत सुद्धा रेट कुठं पडणार नाहीत अशी परिस्थितीमध्ये आपण जाऊ.
ते मग व्यापारी खोटं बोलतात असं वाटतंय, मग तेच म्हणलं नक्की विश्वास आहे.
नाही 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 ऐका ना ऐका ना, असा जर व्यापारी बोलत असेल ना तर त्यांनी सांगावं की ह्या या कारणाने रेट पडणार आहेत, कुठून माल येणार आहे त्याचा रेट सांगावे.
हां हां हां. ते काय बोलले मला की आता छठ पूजामुळे जरा रेट वाढले होते आणि इथून पुढे पाच दिवसानंतर रेट पडणार आहेत असे बोलले ते म्हणून म्हणले.
छठ छठ पूजेच्या वेळेस आम्ही जी गोटीची शंभर रुपयाच्या आतमध्ये गोट्या विकल्या, शंभर, एकशे दोन, एकशे पाच पर्यंत.
हां, बरोबर आहे.
गोटी छठ पूजा झाल्यानंतर एकशे दहा, पंधरा, सतरा रुपया, पंधरा रुपयापर्यंत विकली गेली. त्यानंतर आज एकशे सत्तावीस विकली आणि आज एकशे बत्तीस रुपये गोटी विकली चांगल्या मालाची.
हां हां, बरोबर आहे, मी बघितलं होतं.
आणि थोड्याच दिवसात अंदाज सांगितलं तुम्हाला दीडशे रुपये सुद्धा गोटी विकलेली तुम्हाला पाहायला भेटेल. फक्त हे पावसाने पावसाने माल भिजले ते पोचले नाहीत तर कदाचित चार दोन रुपये कमी जास्त होऊ शकतात.
हां हां,
पण क्लायमेट जर क्लिअर राहिलं तर दीडशे रुपयांनी स्टार्ट होऊन वर अडीचशे तीनशे झालं तुम्हाला दोनशेचा ॲव्हरेज पडेल.
बरं बरं. हो,
आणि काय काय पट्ट्यांचे पडलेले पण काल आज दोनशे रुपये पण ॲव्हरेज त्याच्या आसपास पडलेले आहे.
आणि जाग्यावर तेच माल एकशे वीस एकशे तीस रुपयांनी जागेवरती घेऊन त्याचे निवड करून रिजेक्शन करून शेतकऱ्यांनी जे अनुभवलं तर त्या मार्केटला आल्यावर चाळीस चाळीस पन्नास पन्नास रुपये किलोचा फायदा हा शेतकऱ्यांना आपल्याकडे झालेला.
ठीक आहे. हां. हं. हं, हं.
शेतकऱ्यांनी स्वतः मुलाखतीद्वारे बोलले किंवा फोन करून आम्हाला सांगितलं, शेठ आमचं असं असं होतं, असं असं झालं.
हां, हां. मग ते आपला काय माल पंधरा डिसेंबर पंधरा डिसेंबरला म्हणजे आपलं पंधरा नोव्हेंबरला येतो ना, सहा महिने पूर्ण होतात बागेला, असं झालं.
महाराष्ट्रातल्या मी काय म्हणतो, मला अंदाज दिलाय पंधरा डिसेंबर पर्यंत मार्केट नाही पडलं पाहिजे, पण त्याच्या आता आणा कधी आणा, तुमचं ज्यावेळेस काढायचं असेल त्यावेळेस काढा.
तेच म्हणलं. मग रेटचा काय नाही म्हणजे असं काय एवढी म्हणजे घाबरण्यासारखं काय विषय नाही म्हणायचं रेटचं काय.
घाबरण्यासारखं जर असेल तर जे कोणी येईन त्यांना विचारा की कोणत्या साईडला, किंवा मला तर अनुभव माझा बी कमी पडत असेल तर त्यांना मला मोबाईलवर जॉईन करून द्या, की मी त्यांच्याशी चर्चा करेल की आपण शेतकरी हिताचा चांगला निर्णय घेताय, पुढे बाजार पडतोय आणि ही परिस्थिती पाहून तुम्ही शेतकऱ्याला जर जरूर सावध करा.
हं. <laughs> तेच म्हणलं. हं, हं.
म्हणजे मला बी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सावध करायला कुठेतरी दोन पावलं पुढे येता येईल. पण मला काम कारण सांगा की ह्या ह्या साईडला माल वाढणार आहेत आणि त्यामुळे शेठ तुम्ही हा युट्यूबवर संदेश शेतकऱ्यांपर्यंत द्या, कारण शेतकरी हिताचा आपण निर्णय घेत असताना शेतकरी फसला नाही पाहिजे असं त्यांनी सांगावं.
हं. हं. हं, हं, हं. नाही बरोबर आहे. हं, असं झालं.
हा
मग दिशाभूल करते शेतकऱ्यांचा असा विचार झाला त्यांचा असं झालं.
मी काय म्हणतो, मी सुद्धा आता तुम्हाला म्हणन येऊ द्या माल, मंदी असेल तर येऊ द्या म्हणल, तेजीचं असू नाही तर मंदी असू, पण मी नेहमी सांगतो की आता थोडं थांबा, पुढे जाऊन रेट वाढणार आहेत, किंवा मा आमच्यावर पण विश्वास नका ठेवू, तुम्ही मोकळं पाहायला या आणि मग तुम्हाला जाग्यावरती किंवा इतर मार्केटला कुठं रेट चांगले वाढत असेल तिथं न्या, किंवा कदाचित आमच्याकडे रेट वाढून मिळत असेल तर आमच्याकडे या.
हं. हं. हां. हां, बरोबर आहे. हं. हं, हं. हं, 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 हं.
पण मी कुठल्याही मध्यस्थीला पेमेंट न देता, गाडीवाल्याला कमिशन न देता माझ्याकडे माल येतोय, शेतकरी समाधानाने जातात, ह्याच्यासारखा आनंद दुसरा नाही.
हं. नाही बरोबर आहे की झालं.
हम्म.
हं, तेच जरा विचारपूस करा म्हणलं नक्की काय प्रकार आहे म्हणलं म्हणजे ते बघावं जरा.
नाही घाबरू नका, बिंदास झोपत जा, सकाळी उठत जा, प्रामाणिक काम करत जा, टेन्शन घेऊ नका.
हं. हं, तेच.
पावसाला जपा, चोरीला जपा. बाकी बाजार पडणं पडल या भीतीने तुम्ही, कारण तुम्ही काय पैसे स्वतःच्या खिशात लावलेले नाही, जेवढे होते तेवढे लावले, बँकेचे सावकाराचे दागिने ठेवून लोकांनी शेती केलेली.
हं, हं. हं. नाही बरोबर आहे की. हं.
असा शेतकऱ्याकडे कुणाकडे खजाना नाही पडला की ते लय पैसा आहे म्हणून डाळिंबाच्या शेतीत टाकलाय,
हं. हं, हं.
कुठूनही उसणं पासणं उधार औषधं घेऊन आणलेले, काम चालू चाललेले.
हं. तर मला काय आपलं मार्केट म्हणजे पेमेंट म्हणजे माल आणला किती दिवसात होतं म्हणजे का का रोख पेमेंट असतं आपलं?
बरोबर आहे. तुम्हाला किती दिवसात पाहिजे त्यावेळेस पेमेंट होईल, पण ते माझ्यावर विश्वास ठेवू नका, पहिल्यांदा मोकळं या आणि सगळं पहा आणि नंतर माल आणा.
बरं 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 ओके ओके.
फक्त तुमचे रेट मार्केटला वाढले पाहिजेत या हिशोबाने या, ते पेमेंटचं नंतर घ्या डोक्यात.
हां हां हां. बरं बरं बरं. बरं बरं बरं.
ओके,
चालते चालते. ओके ओके ठीक आहे. हां.
ठीक ठीक, ओके, धन्यवाद.
हां.